मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शिवसेनेचे प्रवक्ते आणि सामनाचे कार्यकारी संपादक असलेल्या संजय राऊतांचं स्वर्गातील नरक हे पुस्तक नुकतंच मुंबईमध्ये प्रकाशित झालं. महाराष्ट्राच्या राजकारणातील sanjayraut हे बोलघेवडे व्यक्तिमत्व, sanjayraut हे वाचाळवीर म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय प्रसिद्ध आहेत, हे मात्र या ठिकाणी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. राजकारणातील त्यांच्या विरोधकांनी त्यांना सकाळचा सतत भुंकणारा भोंगा म्हणून त्यांची सातत्याने निर्भत्सना केली, त्यांची अवहेलना केली. परंतु या संजय राऊतांनी स्वर्गातील नरक नावाचे पुस्तक लिहिले आणि आपल्या शंभर दिवसातील आर्थर रोड तुरुंगातील आठवणी या पुस्तकामध्ये त्यांनी उद्धृत केल्या. राऊतांच्या पुस्तकाने महाराष्ट्रात पुन्हा एकदा sanjayraut हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले. चर्चेचे महत्त्वाचे केंद्रबिंदू हे sanjayraut ठरले. पुस्तकात नेमकं काय लिहिलं हे एव्हाना अजून पुस्तक वाचल्याशिवाय समजणार नाही. पण राऊतांच्या विरोधकांनी म्हणजे उबाठा सेनेच्या विरोधकांनी sanjayraut यांच्याकडे लक्ष देण्याची अजिबात आवश्यकता नाही. कोण आहेत sanjayraut आणि sanjayraut हे कुठले नेते लागून गेले आहेत, त्यांना विश्वप्रवक्ते म्हणून त्यांची टिंगलटवाळी आणि थट्टा करण्याचं काम हे विरोधकांनी यापूर्वी देखील केलं आणि आज देखील करत आहेत. संजय राऊतांवर ज्या पद्धतीने तुच्छतेने टीका करून त्यांना आम्ही मात्र मोजत नाहीत असं दाखवण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून सातत्याने होतोय आणि तो काल देखील झालाय. मित्रांनो, संजय राऊतांनी या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमातून राज्याच्या राजकारणात जाळ आणि धूर हा एक एकच एकंदरीत काढल्याचं चित्र हे आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाहीत, किंबहुना ते नाकारता देखील येणार नाहीत. संजय राऊतांच्या या पुस्तकामध्ये अनेक गौप्यस्फोट आणि अनेक नाट्यपूर्ण घडामोडींचा उल्लेख या पुस्तकात करून राऊतांनी अक्षरशः भारतीय जनता पक्षाच्या आणि भाजप समर्थक असलेल्या अंधभक्तांना या ठिकाणी अक्षरशः कामाला लावलंय. त्यामध्ये नितेश राणे असतील, शंभूराज देसाई असतील, चित्रा वाघ असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, नरेश म्हस्के असतील आणि संजय शिरसाट यांच्या प्रतिक्रिया आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून या ऐकल्या देखील आहेत. त्या प्रतिक्रियांचा उल्लेख मी या ठिकाणी अजिबात करणार नाहीत. परंतु मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने राऊतांच्या पुस्तकाबद्दल अतिशय हिणकस शब्दात टीका केली, त्यावरून ते संजय राऊतांना किती गांभीर्याने घेतात आणि राऊतांची ते दखल हे घेतात हे या ठिकाणी अजिबात लपून राहत नाहीत, लपून राहिलेलं नाहीये. भलेही sanjayraut बोलघेवडे असतील, वाचाळवीर असतील, नवे नवे वाटेल तसे sanjayraut बोलतात. अगदी त्यांचे पुस्तक म्हणजे शिव्यांचा शब्दकोश आहेत.
अशी बरीच वगैरे वगैरे टीका या पुस्तकाबद्दल महाराष्ट्रात झाली. परंतु राऊतांनी मात्र जगातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाला व छप्पन इंची छाती असलेल्या विश्वगुरूंच्या समर्थकांना जो बडगा आणि जी सनसनाटी या पुस्तकातून निर्माण केली ती मात्र वाखाणण्याजोगी आहेतच. त्यातून गर्भगळीत झालेला भारतीय जनता पक्ष आणि भांबावून गेलेले अंधभक्त हे सातत्याने गेल्या दोन दिवसापासून या पुस्तकाबाबत वारंवार हे टीकेचं धनी करून आपली प्रतिक्रिया नोंदवतात. पुस्तकामध्ये नेमकं खरं किती आणि खोटं किती हा भाग या ठिकाणी सोडून द्या, तो या चर्चेचा विषय नाही. परंतु या राऊतांच्या पुस्तकाने महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये बरीच मोठी खळबळ माजली आणि अनेकांना बोलतं देखील केलं. अगदी मुख्यमंत्री devendrafadnavis हे त्या पुस्तकाच्या बाबत बोलताना मी बालसाहित्य आणि बालवाङ्मय वाचत नाहीत, परंतु अशी निर्भत्सना ही फडणवीस फडणवीसांनी केली, हे देखील फडणवीसांनी निर्भत्सना केली असती तरी संपूर्ण मीडियाने आणि प्रिंट मीडियाने राऊतांच्या पुस्तकाची आणि राऊतांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाची दखल घेतली, हे देखील सत्य लपवता येणार नाहीत. या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमाची घेतलेली दखल ही मात्र निश्चितपणाने प्रसारमाध्यमांनी उत्स्फूर्तपणाने घेतलेली दखल होती. त्यातून राऊतांनी योग्य ठिकाणी आपला तीर मारलेला व त्यातून निर्माण झालेली जी सनसनाटी ही राऊतांच्या व्यक्तिमत्वाची कमाल ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही गेल्या दोन दिवसामध्ये दिसली देखील. या पुस्तकाबद्दल आणि संजय राऊतांचे विरोधक हे त्यांच्यावर तुटून पडणे अगदी स्वाभाविक आहेत. कोणी राऊतांना गोरेगावमधील पत्रा चाळीतील पत्रा चाळीतील घोटाळ्याचा आणि मराठी माणसाला उद्ध्वस्त करण्याचा आणि त्यातून sanjayraut हे आर्थर रोड तुरुंगामध्ये खडी फोडायला गेले होते, त्या घटनेचा उल्लेख पुस्तकामध्ये केला आहे की नाही असा प्रतिकार करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला. त्यातून संजय राऊतांनी मराठी माणसाला गोरेगावमधील पत्राचाळीतील मराठी माणसाला नरक यातना भोगण्याचं दुष्कर्म हे राऊतांनी केलंय असं टीका, जहरीली टीका ही सातत्याने काल आणि परवा झाली. परंतु या पुस्तकामध्ये त्याचा उहापोह आहे का नाही याबद्दल देखील संजय राऊतांना डागण्या देण्याचं काम विरोधकांनी सातत्याने केलं. राऊतांच्या पुस्तकात अमित शाह, नरेंद्र मोदींना बाळासाहेब ठाकरे व शरद पवारांनी केलेल्या मदतीचा उल्लेख केला आहे. त्यातील राऊतांचा अतिरंजितपणा, त्यातील रा राऊतांचा हा त्यातील कितपत सत्यता आहेत हा विषय मात्र स्वतंत्र देखील असू शकतो. पण राऊतांच्या पुस्तक प्रकाशनाच्या नंतरच्या मुलाखती या सोशल मीडियावर काल प्रसिद्ध झाल्या. राऊतांनी मात्र आपल्या तुरुंगवारीचं वर्णन करताना विनायक दामोदर सावरकर आणि टिळकांशी त्यांनी अजिबात ही तुलना करू नयेत, कारण लोकमान्य टिळक आणि सावरकर हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी हे तुरुंगात गेलेले होते. सुप्रीम कोर्टाने राऊतांच्या अटकेच्या प्रकरणावर ईडीवर ताशेरे ओढले व चुकीच्या पद्धतीने राऊतांना अटक केली असं जजमेंट हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्रात म्हटलं आहे. तरी सुद्धा sanjayraut हे बेहिशोबी मालमत्तेच्या प्रकरणाच्या आरोपातून तुरुंगात गेले होते. या वास्तवाकडे सोयीने दुर्लक्ष करता येऊ शकते, पण वस्तुस्थिती मात्र यातील लपवता येऊ शकत नाहीत. पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात शरद पवारांसह जावेद अख्तर आणि उद्धव ठाकरेंची दमदार भाषणे झाली. मोदी सरकारच्या सत्तेच्या गैरवापराबद्दल शरद पवारांनी आपल्या भाषणात उल्लेख केला. भारतीय जनता पक्षाविरुद्ध लढायचं असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीची पर्यायाने महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट संपत असल्याचे संभ्रमित विधानं हे शरद पवार गेल्या काही दिवसापासून करतायत. पवारांच्या अलीकडच्या काही विधानांचा आढावा घेतला तर महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पवारांच्या विधानाने महाविकास आघाडीमध्ये फूट पडती काय, किंबहुना महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर उभी आहेत असं चित्र हे पवारांच्या विधानाने महाराष्ट्रात निर्माण झालंय. संसदेत विरोधात बसायचं की विरोधी बाकावर बसायचं याचा निर्णय हा सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे अशी गुगली टाकून पवारांनी एक प्रकारे भारतीय जनता पक्ष आपल्या दृष्टीने अस्पृश्य नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पवार पवारांच्या मनामध्ये नेमकं काय दडलं आहे हे देखील महाराष्ट्राच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि शरद पवार पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात काय बोलले, मोदी सरकारला या देशातून घालावं लागेल असं पवारांनी सांगितलं, परंतु मोदी सरकार देशातून घालवण्यासाठी दोनशे नव्वद खासदारांचं संख्याबळ असलेल्या मोदी सरकारला नऊ खासदारांचं संख्याबळ असलेलं आणि दोन्ही डगरीवर पाय ठेवून भारतीय जनता पक्षाला रोखता येणार नाहीत. भाजपला खरा म्हणजे रोखणार कसं असा प्रश्न पवार साहेबांच्या विधानाने या ठिकाणी निर्माण होतो. संजय राऊतांच्या पुस्तकाने समाजात फार उलथापालथ होईल आणि उबाठा गटाला फार मोठा राजकीय फायदा होईल अशा स्वप्नरंजनात कुणी वावरू नयेत. तशी शक्यता देखील राऊतांच्या पुस्तकाने ही निर्माण झालेली देखील नाहीये. राऊत सलग वीस वर्षापासून राज्यसभेचे खासदार आहेत, शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक देखील हे sanjayraut काम पाहतात. त्यांची राज्यसभेतील भाषणं ही प्रभावी ठरली आहे, पण अलीकडच्या काळात त्यांच्याकडून म्हणजे राऊतांकडून कुठलंही श्रवणीय असं काही राहिलेलं नाही.
प्रत्येक गोष्टीवर तोंडसुख घेण्याचं कसब आणि प्रत्येक गोष्टीवर शिव्यांचा दांडपट्टा लावण्याचं कसब हे राऊतांच्या अंगी ठाई ठाई या ठिकाणी दिसतंय. उबाठा सेनेच्या आजच्या दारुण अवस्थेला जी काही परिस्थिती कारणीभूत ठरली ती मात्र राऊतांची कार्यशैली आणि राऊतांची असलेली विषारी सर्पजीवा कारणीभूत ठरली. याचे अनेक उदाहरणं मी माझ्या मागच्या अनेक एपिसोडमध्ये या ठिकाणी त्याचा उल्लेख केला आहे. महाराष्ट्रातील अनेक शिवसैनिक संजय राऊतांबद्दल बोलताना सौ दाऊद एक राऊत असा करतात. संपूर्ण आयुष्यात कुठलीही निवडणूक न लढवलेल्या राऊतांना राज्यसभेची खासदारकी ही ठाकरे कुटुंबाच्या चापुलशेतून आणि ठाकरे कुटुंबाच्या खुशमस्करीतून ही मिळत गेलेली असल्याने संजय राऊतांनी कुठलंही आपली कारकीर्द उठवताना सामाजिक हिताचा विचार केलेला नाही. जीवनात कुठलीही गोष्ट जास्त प्रमाणात मिळाली की तिचं विष बनतं, तिचं पॉयझन बनतं. हे राऊतांच्या बाबतीत अगदी तसंच झालंय. असो एका पुस्तकाच्या विषयावरून महाराष्ट्र सध्या तरी ढवळून निघालाय. राऊतांचं पुस्तक व त्यातील गौप्यस्फोट हे फडणवीसांच्या नजरेतून हे बालसाहित्य असेल किंवा फडणवीसांच्या कुत्सित नजरेतून ते वाल बाल वाङ्मय देखील असू शकतं. परंतु देशाच्या इतिहासाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला तर जगाने वेड्यात काढलेली माणसं ही पुस्तकाच्या धड्यात सापडतात. हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नरकातील स्वर्ग हे पुस्तक हे बालसाहित्य असेलही, नरकातील स्वर्ग हे पुस्तक हे बालवाङ्मय असेलही अशी थट्टा फडणवीसांनी केली. परंतु भारताचा तिरंगा राष्ट्रध्वज हा आम्हाला मान्य नाहीत. हिंदू संस्कृतीमध्ये तीन आकडा हा अशुभ मानला जातो असं तत्कालीन सरसंघचालक असलेल्या माधव गोळवलकरांनी आपल्या बंच ऑफ थॉट्स या पुस्तकात म्हटलं होतं. हे बंच ऑफ थॉट्स माधव गोळवलकरांचं पुस्तक कोणत्या साहित्य प्रकारात मोडतं, ते बालसाहित्य किंवा बालवाङ्मयात मोडतं का, याचा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी करायला पाहिजे. राऊतांवर टीका जरूर करा, राऊतांची थट्टा टवाळी निश्चितपणाने करा, परंतु बंच ऑफ थॉट्स हे पुस्तक कुठल्या बालसाहित्यामध्ये किंवा कुठल्या बालवाङ्मयामध्ये मोडतं याचा खुलासा देवेंद्रजींनी केलं तर ते अधिक योग्य ठरेल. याबाबत आपले मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. तुर्तास एवढेच. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.